मैत्रिणीनो, मस्त तिळाची पोळी आणि दूध तूप बघून सुटलंय का तोंडाला पाणी? तर चला तर मग शिकूया झटपट होणारी संक्रांत स्पेशल तिळाची पोळी रेसिपी. अगदी सोपी आहे बरं का. सांगते त्या टिप्स आणि ट्रिक्स वापरल्या तर अगदी सुगरणीसारखी मस्त पोळी होणार आणि पोळी ही टिकते अगदी पाच सहा दिवस छान. प्रवासातही तुम्ही घेऊन जाऊ शकता. पोळीसाठीचं आपण पीठ मळून घेऊयात. मी इथे दीड वाटी गव्हाच्या पिठामध्ये एक वाटी मोठा चमचा मैद्याचा घातला आहे. मैद्यामुळे पोळी अगदी फाटत नाही, म्हणजे अगदी नवसिक ह्या पोळी करणारे असाल तरीही परफेक्ट पोळी होईल. त्यात मी टाकलं आहे एक चमचा तेल आणि चवीपुरतं मीठ. आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पीठ मात्र मळताना एक काळजी घ्यायची, ती म्हणजे काय तर पीठ अगदी सैलसर चपातीसारखं मळायचं नाही. हे पीठ जरासं घट्ट मळायचं, कारण मग पोळी लाटायला सोपी जाते आणि फाटतही नाही. आता हे पीठ मळून झाल्यानंतर मी यात थोडंसं तेल टाकून परत हे थोडंसं मळून एक दीड तास किंवा अर्धा पाऊण तास तरी निदान हे आपल्याला भिजत घालून ठेवायचं आहे. पोळीच्या सारणासाठी आपल्याला लागणार आहे तीळ, शेंगदाणे आणि साखर. मी तीळ इथे विदाऊट पॉलिशची घेतली आहे, त्यामुळे पोळी विटॅमिन रिच होईल. तीळ अगदी थोडेसे गरमच करून घ्यायचे आहेत, याला जास्त भाजत बसायचं नाही. जास्त भाजल्यामुळे तीळ करपतील आणि पोळी कडवट लागेल. अगदी मंद आचेवर थोडेसे गरम झाले की तीळ झाले भाजून. आता आपण शेंगदाणे हे छान खरपूस भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजून आपण याची साल काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण करूयात आता सारणाची तयारी. सारणासाठी साखर आधी आपल्याला सेपरेटच वाटून घ्यायची आहे. साखर, तीळ आणि शेंगदाणे एकत्र वाटले तर ते नीट बारीक होणार नाहीत आणि पोळी फाटेल. आता साखर वाटून झाल्यानंतर आपण तीळ सुरुवातीला वाटून घ्यायचे. थोडेसे वाटून झाले की मग आपण त्यात शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणे आणि तीळ एकत्र जर वाटले तर तेही नीट बारीक होत नाहीत, कारण दोन्हीचं पण तेल सुटतं. त्यामुळे तीळ थोडेसे वाटून घ्यायचे आणि नंतर शेंगदाणे टाकून ही छान अगदी फाईन पावडर करून घ्यायची. यात ओबडधोबड जर तिळाचे किंवा शेंगदाण्याचे दाणे राहिले तर पोळी फाटते. आता आपण ही फाईन पावडर झाले, आपण यात टाकणार आहोत साखर. जेवढे तीळ आहे तेवढेच मी इथे साखर घेतली आहे. तुम्ही प्रमाण गोडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे साखर, तीळ आणि शेंगदाणे छान वाटून घेतले आहेत. आता आपण यात फक्त चमचाभर दूध टाकणार आहोत आणि लागेल तसंच दूध टाकून आता हे छान मिक्स करून घेणार आहोत. दूध मात्र एकदम टाकायचे नाही, एक दोन चमचे टाकत टाकतच हे पुरणासारखं साधारण याची कन्सिस्टन्सी होईल अशा प्रकारे आपण हे जर आपण पातळ केले तर पोळी लाटायला त्रास होणार आणि घट्ट झाले तर पोळीची सारण पोळीच्या कडांपर्यंत जाणार नाही. त्यामुळे हे साधारण पुरणाच्या कन्सिस्टन्सीचं ठेवायचं आहे. अशा प्रकारे हा गोळा करून घेऊन आपण पिठामध्ये पुरणाची पोळी बनवतो त्याप्रमाणे हे सारण घालून याचा आपण गोल उंडा तयार करून घेणार आहोत. आपण जे जितक्या चांगल्या प्रकारे हा उंडा बनवू तशी आपली पोळी छान होते आणि सारणही अगदी शेवटपर्यंत जाते. आता पीठ टाकून आपण ही पोळी लाटून घेऊयात.
आता पोळी लाटताना घ्यायची काळजी काय आहे, तर ही पोळी आपण चपातीसारखी जास्त प्रेस करून लाटायची नाही. पुरणाची किंवा इतर शेंगदाणा पोळी कशी लाटतो तशी अलगद अलगद लाटायची आहे. आवश्यकतेनुसार आपण यात पीठ टाकून मस्त अशी पोळी गोल गरगरीत लाटून घेतली आहे. आता पोळी बनवण्याच्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही वापरल्या तर अगदी मस्त अशी पोळी तयार होणार. आता मी इथे तवा गरम करून घेतला आहे आणि यावर टाकूयात तेल आणि आपण ही पोळी लाटलेली त्यावर टाकूयात. पोळी मीडियम आचेवरच ता भाजायची आहे, जास्त हायही नको आणि लोही नको. जर तुम्ही हाय फ्लेमवर पोळी भाजायला गेलात तर साखर पातळ होते आणि ती पोळी फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे मीडियम फ्लेमवर ही पोळी दोन्ही बाजूने तेल टाकून छानपैकी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही प्रवासाला जाणार असाल तर ही पोळी आपल्याला साधारण पेपरवर एक दीड तास पसरून ठेवायची आहे आणि त्यानंतर ही पॅक डब्यामध्ये ठेवून द्यायची आहे. मस्त अशी फुगलेली पोळी बघून सुटलंय ना तोंडाला पाणी. तर रेसिपी अगदी सोपी आहे, बनवून बघा, आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. संक्रांत स्पेशल भन्नाट चवीची ही पोळी बनवून बघा, आस्वाद घ्या. आणि हं, लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.